मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त 500 रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Nashik महापालिका प्रभाग क्रमांक 9 बनले समस्यांचे माहेरघर. नाशिक महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 9 मधील समस्यांमुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. महापालिकेत गेल्या 4 वर्षापासून प्रशासकीय राजवट सुरू असल्याने प्रभागातील समस्या सोडविण्यासाठी मनपा अधिकारी व कर्मचारी कामचुकारपणा करतात. अनेकदा निवेदने व लेखी तक्रारी देऊन देखील समस्या सोडविल्या जात नाहीत. यामुळे प्रभागातील सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी चक्क प्रभाग क्रमांक 9 आणि 10मध्ये अनेक ठिकाणी चौकात मुख्य ठिकाणी आता तरी मनपा प्रशासनाला जाग येईल का या आशयाचे फलक लावले आहेत. हे फलक सर्व नागरिकांचे लक्ष वेधून घेत असून नागरिक थांबून फलकावरील माहिती वाचत आहे. सदर फलकावर नाशिक महापालिकेचा निषेध, नाशिकमधील प्रभाग क्रमांक 9 मधील श्रमिक नगर समस्यांचे माहेरघर व नाशिक स्मार्ट सिटी नव्हे तर भकास सिटी केल्याबद्दल नाशिक महापालिकेचे मनापासून धन्यवाद असे फलक लावून नाशिक मनपा प्रशासनाचे एक प्रकारे वाभाडे बाहेर काढले आहेत. फलकावर प्रभागातील कचऱ्यांचे साम्राज्य, उद्यानातील बंद कारंजे, रस्त्यांची दुरवस्था, नैसर्गिक नाल्याची गटारीमध्ये झालेले रूपांतर, गॅस पाईपलाईन व इतर कामांसाठी खोदून ठेवलेले रस्ते अशा अनेक समस्यांचे छायाचित्र फलकावर लावले आहेत. सदर फलक पाहून तरी नाशिक महापालिकेच्या अधिकाऱ्यांना जाग येईल का? नाशिक मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री व सातपूर विभागीय अधिकारी समस्या सोडवण्यासाठी लक्ष देणार का, असा सवाल कल्पेश कांडेकर यांच्यासह नागरिकांनी उपस्थित केला आहे.
1992पासून आपल्या इथे नगरसेवक आहेत. 1992पासून नगरसेवक असताना आजपर्यंतचा जर तुम्ही इतिहास बघितला तर श्रमिक नगरला यांनी कधी गृहीतच धरलेलं नाही आहे. श्रमिक नगर पूर्ण वाईट टाकलेलं आहे. श्रमिक नगर म्हणजे घाणीचं साम्राज्य आहे. माहेरघर म्हटलं तरी काही वावं ठरणार नाही. आज तुम्ही बघत असाल तर श्रमिक नगरमध्ये एवढे कचऱ्याचे ढिगार आहेत का विचारू नका. त्या कचऱ्याच्या ढिगारामुळे मलेरियासारखे आजार, डेंग्यूसारखे आजार होत आहेत. प्रशासन फक्त बॅनर लावून जनजागृती करते, पण ज्यावेळेस जागेवर ॲक्च्युली काम करायचं आहे तिथे प्रशासन किंवा नगरपालिकेचे माणसं येत नाही आहेत. काही नगरपालिकेची माणसं असे आहेत सातपूरचे का ते फक्त काही स्थानिक नगरसेवकांचा फोन आल्यानंतर त्यांच्यापुरतंच काम केलं जातं. आता माणसं झाडण्यासाठी सफाई कामगार भरपूर आहेत, पण ह्या प्रभागामध्ये एकही सफाई कामगार नाही. जो आहे तो फक्त हा एवढा एरिया फक्त साफ करण्यासाठी माणूस लावलेला आहे. बाकीच्या ठिकाणी माणसं राहत नाही का? बाकीची माणसं घरपट्टी भरत नाही का? तुम्ही त्यांच्याकडे स्मार्ट सिटीच्या नावाखाली कर वसुली करत नाही का? एवढं सगळं जर सर्वसामान्य जनता देते आणि तुम्ही फक्त काही लोकांच्या, निवडक लोकांच्या इथे जर काम करत असाल तर तुम्ही हे लक्षात घ्या का तुम्हाला ते निवडक लोक पगार न देत असतात, तुम्हाला सर्वसामान्यांच्या टॅक्सेसमधून तुम्हाला पगार दिला जातो. आणि नगरपालिकेच्या लोकांनी भानावर यावं आणि हे जे एवढे जिवंत झरे वाहत आहेत आपल्या इथे, अहो लोकांना पाण्याचे झरे भेटत नाही. आमच्या प्रभाग 9ला एवढं सौभाग्य लाभलेलं आहे का ड्रेनेजचे सुद्धा जिवंत झरे आम्हाला बघायला भेटत आहेत. आता आमचे घरं आम्हाला इथून विकून जायची वेळ आलेली आहे. ही घाण ही परिस्थिती आमच्यावर आलेली आहे, तरीसुद्धा प्रशासन याच्यावर कोणतीच कारवाई करत नाही आहे. आता तरी मला जो संविधानाने अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराच्या मार्फत मी माझ्या मागण्या मागितलेल्या आहेत आणि जर ह्या जर लवकर लवकर 8 दिवसाच्या आत पूर्ण नाही झाल्या तर नगरपालिकेत पूर्ण प्रभागाला घेऊन मी आंदोलनाला बसणार आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.